नमस्कार, मी आरिफ शेख. Mi Marathi चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण आलेलो आहोत रांजणगाव कारेगाव याच्या मध्यभागी या ठिकाणी सकल Maratha समाजातर्फे या ठिकाणी Manoj Jarange Patil यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. याच व्यासपीठावरती Jarange Patil काहीच वेळामध्ये ते आगमन होणार आहेत. आपल्यासोबत आयोजक उपस्थित आहेत, आपण आयोजकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, एक आपलं नाव काय?
नानासाहेब लांडे.
नाना लांडे आपल्यासोबत आहेत, त्यांचे बरेचसे मित्रपरिवार आहेत. दादा, आपलं नाव?
राहुल पवार.
राहुल पवार सर आहेत. तर आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, कशा प्रकारे आपण या ठिकाणी आयोजन केलेले आहे?
तसं पाहिलं तर आपल्या रांजणगाव या परिसरामध्ये Jarange Patil यांची आज या ठिकाणी मुक्काम आहे आणि त्यासाठी आपण रांजणगाव शिरूर तालुका या परिसरातील Maratha आयोजकांनी या ठिकाणी जवळजवळ 200 एकर जागेवरती या ठिकाणी आपल्या आंदोलकांचं राहण्याची खाण्यापिण्याची व्यवस्था या ठिकाणी सर्व व्यवस्था आपण केलेली आहे. पुढेच आपण <clears throat> सगळ्यांना तालुक्यामध्ये आपण एक आवाहन केलं होतं की आपल्या Maratha बांधवांसाठी खाण्याची व्यवस्था म्हणून चपाती, चटणी, भाकरी आपल्याला जे शक्य होईल असं आपण सगळ्यांनी या ठिकाणी घेऊन यायचे. तर त्या आव्हानाला प्रतिसाद देत या आपल्या Maratha बांधवांनी या ठिकाणी सर्वांनी जेवणाची व्यवस्था आपल्या Maratha बांधवांची केलेली आहे आणि जवळजवळ जेवढं आपल्या मोर्चामध्ये आपले Maratha बांधव असतील तेवढ्या सर्वांची व्यवस्था या ठिकाणी आपण सर्व पूर्ण ताकदीने केलेली आहे.
दादा, आपलं नाव?
विजय गायकवाड.
विजय गायकवाड सर पण आपल्या सोबत आहे, आपण त्यांची पण प्रतिक्रिया जाणून घेऊया. कशा प्रकारे आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलं?
कारण मराठवाडा विदर्भातून जे येणारे ek maratha lakh maratha येणार आहेत, तर शिरूर तालुक्याच्या वतीने आणि कारेगाव आणि रांजणगाव गणपतीच्या पंचक्रोशीतील सर्व सकल Maratha समाजाने या आयोजकांनी या लोकांचं म्हणजे येणाऱ्या विदर्भ मराठवाड्यातल्या लोकांचं सगळ्यांचं नियोजन या ठिकाणी जेवणाचं राहण्याची सगळी सोय या ठिकाणी सगळ्या बांधवांनी केलेली आहे आणि हा यशस्वी मोर्चा मुंबईला गेल्याशिवाय राहणार नाही आणि पाटील आणि आमचे सगळे बांधव हे आरक्षण घेतल्याशिवाय मागं फिरणार नाही आणि हे आरक्षण मिळालं पाहिजे, कारण जनसामान्याचा हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मुलं शिक्षण घेऊन आत्महत्येसाठी प्रवृत्त झाले आहेत, कारण आज बऱ्याचशा Maratha मुलांना ह्या आरक्षणाचा फायदा होईल, कारण बऱ्याचशा मुलांना 90 आणि 95% मार्क मिळून सुद्धा नोकरीमध्ये सुद्धा वाव नाही, उद्योगधंद्यामध्ये सुद्धा वाव नाही आणि शिक्षणामध्ये वाव नाही. आणि जर ह्या Maratha समाजाला जर हे आरक्षण मिळालं तर अक्षरशः मुलांचं भवितव्य हे उज्ज्वल होईल आणि त्यातून त्या मुलांची आणि त्यांच्या समाजाची, आमच्या समाजाची उन्नती आणि प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. जशी अन्य समाजाची उन्नती आणि प्रगती झाली तशीच Maratha समाजाची सुद्धा उन्नती आणि प्रगती होईल. त्याच्यासाठी आरक्षण हे महत्त्वाचं आहे.
धन्यवाद दादा. आणि यासोबत आपण जाणून घेऊया राहुल पवार सर यांची प्रतिक्रिया. राहुल दादा, कशा प्रकारे आपण आयोजन केलेलं आहे व या आयोजकामध्ये आपणास कुठल्या त्रुटी वगैरे आल्या?
नाही, या त्रुटी वगैरे काय सगळं काही सगळ्या आलेलं नाही आहे. सगळ्या समाजाने एकत्र येऊन कारेगाव ग्रामस्थ असतील, रांजणगाव ग्रामस्थ असतील, वाड्या असतील, वस्त्या असतील, सगळ्या लोकांनी एकत्र येऊन तिथं सगळ्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सगळं आयोजन केलेलं आहे. त्यासाठी इथं कोणतीही गोष्ट कमी पडणार नाही. समाज 10 लाख काय आला नाही, 1 कोटी जरी आला तरी सगळ्यांना जेवणाची व्यवस्था पूर्णपणे इथं केलेली आहे. त्यांना इथून पुढं परत येताना आम्ही सोबत असणारच आहे खराडीपर्यंत, तोपर्यंत पण काही कमतरता भासणार नाही त्यांना. एवढं काही सगळं नियोजन अकल Maratha समाजाने केलेलं आहे.
आपण बघू शकता या ठिकाणी ek maratha lakh maratha नव्हे तर एक Maratha कोटी Maratha या ठिकाणी अशा घोषणाबाजींच्या तालामध्ये रांजणगाव आहे.
शिवाजी महाराज ek Maratha, ek Maratha.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. ek Maratha, ek Maratha.
आपण बघू शकता या ठिकाणी
Manoj Jarange Patil,
Maratha बांधवांचा जरांगे पाटलांना या ठिकाणी Mi Marathi Ranjangaon महागणपती.
कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
पत्रकार.
हा बोला.
सरकारने जसं राम मंदिर या म्हणजे 500 वर्षापूर्वीचं होतं ते आता त्यांनी सक्सेस करून दाखवलं, तसं 76 वर्षाचं आमचं आरक्षण मराठ्यांचं थांबलेलं आहे. त्यांनी एवढंच सक्सेस करून दाखावा, एवढीच आमची मागणी जरांगे पाटलाची. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Maratha समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे ही सकल Maratha समाजाची मागणी आहे आणि आमच्या गोरगरिबाच्या लेकरांना यश भेटेल असं आम्हाला वाटतं जरांगे पाटलाच्या रूपाने.
धन्यवाद सर. आपलं नाव काय?
विजय गुंड, श्रीगोंदा.
मी मराठीच्या सगळ्या प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेन की लंडन मिसळ हा सिनेमा तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात आलेला आहे. नक्की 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 पहा, चुकवू नका.
तर्रीदार रश्यावर भरसण भरपूर कांदा मारून लिंबू पिळा. लंडन मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ वाज वेगळा, लंडन मिसळ जायला लागला.
I
लंडन मिसळ स्वाद आ गया, लंडन मिसळ स्वाद वेगळा, लंडन मिसळ स्वाद वाढला, लंडन मिसळ जाळ लागला, लंडन मिसळ.
हा माझा भाऊ रवींद्र.
ती आल्यापासून गडबड सुरू नाही झाली आहे, ते आल्यापासून गडबड सुरू झाली आहे. कारण ते ते नाहीये, ते ती आहे. मालक.